दिवा शहरात अनेक फेरीवाले हे रस्त्यावरती ठाण मांडून आहेत. कित्येक वेळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांना वारंवार आम्ही सांगितले की दिव्यातले फेरीवाले हटवून दिव्यातील रस्ते हे मोकळे करा, परंतु याकडे अक्षय गुडदे हे प्रामुख्याने दुर्लक्ष करताना दिसत आहेत. आज दिव्यातील दिवा आगासन रोड, दिवा स्टेशन, मुंब्रादेवी कॉलनी रस्ता आपण पाहाल तर त्या रस्त्यावरती आणि फुटपाथवरती सर्व फेरीवाले बसले जातात आणि या फेरीवाल्यांकडून प्रत्येक हातगाडीकडून पन्नास रुपये हे हप्ता वसुली केली जाते. मग या हप्त्यात कोणाचे हात बरबडलेत हे प्रथम शोधणं महापालिकेने गरजेचं आहे की यांचे हे यात आर्थिक हितसंबंध लागू आहेत का महापालिकेचे, हेही पाहणं गरजेचं आहे. आम्ही वारंवार महापालिका सांगतोय, परंतु महापालिका याकडे दुर्लक्ष करत आहेत. येणाऱ्या काळात जर या हातगाड्यांकडे आपण कारवाई केली नाही आणि दिव्यातले रस्ते मोकळे केले नाहीत तर आम्ही ठाणे महानगरपालिका मुख्यालय येथे धरणे आंदोलन करू. आणि चा-, हे पावसाळी जे अधिवेशन चालू आहे या अधिवेशनात आमच्या पक्षातल्या आमदारांना दिव्यातल्या, अ, अ, हातगाड्यांविषयी लक्षवेधी मांडण्यासाठी आम्ही विनंती.